नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये असं पाहायला भेटणार आहे की सारंग सावलीचे अभिनंदन करत असतो. त्याचे शब्द सावलीला खूप मोहक वाटतात. सारंग फक्त तिचं कौतुकच करत नाही, तर त्याला सावली आवडू लागलेली आहे. सावलीचाही सारंगवर मनापासून प्रेम जडलेलं आहे आणि ती हे नातं निष्ठेने जपते. सारंगला सावलीचं खरं सौंदर्य आणि तिचं व्यक्तिमत्व कळल्यावरच तो तिच्या प्रेमात पडतो. सारंगने तिलोत्तमाला वचन दिलं होतं की तो कधीही सावळीवर प्रेम करणार नाही. सावळी आणि तिचे विचार खूप वेगळे आहेत, पण एक माणूस म्हणून तिच्याकडं पाहिलं पाहिजे हे त्याला उमगतं. त्यानंतर सारंग सावलीचं कौतुक करू लागतो, तिची बाजू घेतो आणि घरात सावळीचं महत्त्व सगळ्यांना पटवून देतो. सारंगचंही सावलीवर प्रेम जडतं आणि तिलोत्तमाला या प्रेमाचं कारणही सांगतो. तो म्हणतो की आई, तू मला या व्यसनातून मुक्त करत आहेस. यानंतर सारंग आणि सावली एकत्र येतात. सारंगने सावलीला मनापासून आपली पत्नी मानलं आहे. तिच्यासाठी त्याच्या मनात तर जागा आहेच, पण आता ती त्याच्या बेडरूममध्येही येते. आपण पाहतो की सारंग आणि सावलीचं हे नातं बहरत जातं. मैत्रीतून प्रेमाकडे झालेला हा प्रवास सावलीला स्पष्ट दिसतो. सारंग सावलीला समजावतो की तिने आज जे काही मिळवलं आहे त्याचा त्याला खूप आनंद आहे. तो म्हणतो, सावली, आज तू विजेती आहेस. तू मॉडेल हंट जिंकलीस. रूपम कॉस्मेटिक्समध्ये तुझी एक नवीन ओळख निर्माण झाली आहे आणि याचा मला खरोखर खूप आनंद होतोय. तू जिंकलीस, पण मला असं वाटतंय की मीच जिंकलो आहे. आणि त्या दोघांना एकत्र येण्यासाठी अस्मीची गरज आहे आणि तेच घडतं. जेव्हा अस्मी त्यांच्या आयुष्यात येते तेव्हा सारंग आणि सावळी एकमेकांना अधिक ओळखू लागतात. जेव्हा सारंग अस्मीसोबत पुन्हा लग्न करत असतो तेव्हा त्याला जाणीव होते की त्याचं खरं प्रेम सावळीवर आहे. त्यानंतर सारंग सावळीसोबत लग्न करतो आणि हे फक्त सावळीच्या विचारामुळे, तिच्या चांगल्या व्यक्तिमत्वामुळे, तिच्या निर्मळपणामुळे आणि तिच्या खरेपणामुळे घडतं. हेच सारंग सावळीला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. यानंतर आपण पाहतो की सारंगने तिलोत्तमाला दिलेलं वचनही तो मोडतो. आता सारंगला खूप आनंद झालेला असतो, कारण सावळीने सौंदर्याची जी व्याख्या मांडली आणि तिचं व्यक्तिमत्व ज्या प्रकारे कंपनीमध्ये सादर केलं त्यामुळे सारंगला खूप मोठ्या पदावर, खूप उंचीवर नेल्याचं त्याला वाटत असतं. तो म्हणतो, सावळी, मला जिंकल्यासारखं वाटतंय. जी व्याख्या तू मांडलीस ती तर अतिशय सुंदर आहेच. तो तिला पुढे सांगण्याचा प्रयत्न करतो की जे सौंदर्य तुझ्यात आहे ते कोणाकडेच नाही. सौंदर्याची जी व्याख्या तू सांगितलीस आणि ज्या पद्धतीने ती मांडलीस ती खरोखरी सावळी अतिशय महान आहे.
त्यामुळे मला तुझा अभिमान वाटतोय. मी आज खूप आनंदी आहे सावळी. या आयुष्यात तू खूप काही सहन केलंस. आतापर्यंत तुला खूप त्रास झाला, पण तुझा खरेपणा आणि तुझं व्यक्तिमत्व मला दिसलं तेव्हा मला लक्षात आलं की तुझं सौंदर्य कशात आहे. तू माझा दृष्टिकोन बदललास, मला त्याची जाणीव करून दिलीस आणि हे जेव्हा घडलं, जेव्हा माझं तुझ्यावर प्रेम झालं, मला तुझ्या प्रेमाची जाणीव झाली, असं सारंग सावलीला बोलत असतो. जगन्नाथची चाल आणि भैरवीचा संताप. मित्रांनो, आपण पाहतो की सावली आणि सारंगचं नातं केवळ एका गैरसमजामुळे जुळलं होतं. जगन्नाथने त्या दोघांना एकत्र आणलं होतं, पण जगन्नाथलाही माहीत होतं की सारंग सावळीवर प्रेम करतोय. पण आतापासून जे सौंदर्य लोक पाहतील, जो दृष्टिकोन पाहतील आणि मॉमने सुद्धा या सौंदर्यावर काम करण्यासाठी मला सांगितलं आहे. म्हणजे बघ सावळी, किती मोठा विजय आहे हा. कारण जे काही तू सहन केलंस, तुझ्या रंगामुळे ज्या काही गोष्टी तुला ऐकाव्या लागल्या, त्या व्यक्तींना आजही सडेतोड उत्तर मिळालं असेल. कारण आज जी व्याख्या तू सांगितलीस ती जगभर पोहोचेल असा मला विश्वास आहे आणि मी ते काम करेनच, असंही सारंग सावलीला सांगतो. सारंगचे शब्द सावलीला ऐकावेसे वाटत असतात. ती मनापासून सारंगवर प्रेम करत असते आणि सारंग सरांनी तिला किती चांगलं ओळखलं आहे हेही तिला समजतं. परंतु मित्रांनो, सावलीने सारंगपासून एक सत्य लपवलेलं आहे आणि यामुळे सावलीला नक्कीच त्रास होणार आहे. कारण सारंगला त्या गोष्टीचं किती वाईट वाटेल. ही मोठी गोष्ट, ही खरी गोष्ट सावलीने सारंगपासून लपवली आहे आणि याचा त्रास जगन्नाथलाही होत असतो. वेळोवेळी तो भैरवीला जाणीव करून देत असतो की तू माझ्या मुलीच्या, माझ्या लेकीच्या जीवावर जगतेस. तो भैरवीला परजीवी म्हणूनच बोलतो. इकडे भैरवीला समजतं की तारा हरली आहे आणि सावळी जिंकली आहे, तेव्हा मात्र भैरवीचा संताप होतो. त्यानंतर आपण पाहतो की भैरवी म्हणते, तारा, तू हे काय करून ठेवलंस? तुला सांगितलं होतं की तू या गोष्टी करू नकोस, कारण ज्या गोष्टीमुळे मी तुला जपून ठेवलं आहे तीच गोष्ट तू मोडून टाकण्याचा प्रयत्न करत आहेस. या जगात तुझा आवाज प्रसिद्ध आहे, तुझं दिसणं महत्त्वाचं नाही आणि जी गोष्ट तुझ्यात नाही त्या गोष्टीचा तू आत्तापर्यंत माज केला आहेस, त्या गोष्टीच्या जीवावरच तू जगत आली आहेस आणि आता तू काहीतरी नवीन करून पाहते. ते घडू शकत नाही, असं भैरवी म्हणत असते. तारा, किती मोठी चूक केलीस तू, काय करून ठेवलंस, असं म्हणत भैरवी डोक्याला हात लावते. भैरवी संतापलेली असते, कारण गाण्याच्या करिअरमध्ये तिने ताराला उतरवलं असताना ताराचं लक्ष फक्त मॉडेलिंगमध्ये आहे हे जेव्हा भैरवीला समजतं आणि त्यात ती सावलीपुढे हरली आहे, तेव्हा तिला मोठा धक्का बसतो. सावली ताराची असिस्टंट आहे हे सर्वांना माहीत आहे आणि सावलीपुढे जर तारा हरत असेल तर काय उपयोग आहे, ही गोष्ट भैरवीला सतावत असते आणि त्यामुळे तिचा संताप होत असतो. जगन्नाथची विजयी नौटंकी आणि भैरवीचे भविष्यातील संकट. परंतु जगन्नाथ मात्र इतक्यावरच थांबत नाही. जगन्नाथ भैरवीकडे जातो आणि म्हणतो, काय परजीवी, कसं वाटतंय जेव्हा दुसऱ्याच्या जीवावर जगता येत नाहीये आणि तू काहीच करू शकत नाहीयेस तेव्हा तुला कसं वाटतंय हे मला तुला पाहायचं होतं. त्यामुळे मी इथे आलो आणि जे काही तुझं तोंड कडू पडलं आहे ना ते गोड करण्याचाही मी प्रयत्न करतोय, कारण मी तुझ्यासाठी पेढे आणलेत, परंतु मला असं वाटतं की आता तू कितीही पेढे खाल्लेस तरीही तुला तुझे तोंड कडूच लागणार आहे, कारण आता तुझे दिवस दुसऱ्याच्या जीवावर जगण्याचे ते संपले आहेत असं मला दिसत आहे. जे काही स्वप्न तू रंगवलेस, जो महाल तू पत्त्याचा मांडला आहेस तो कोसळण्याची भीती तुला आहेच, परंतु तुला सांगतो की एक दिवस तोही येईल. ज्या गोष्टीची तुला भीती वाटते ना भैरवी परजीवी, ती गोष्ट घडणारच आहे, परंतु त्याला वेळ आहे हेही मला माहीत आहे. परंतु लक्षात ठेव, जे दुःख तुला आज होतंय ना ते दुःख आणि त्यापेक्षाही जास्त दुःख तेव्हा तुला होईल जेव्हा तुला तुझी लायकी समजेल आणि जेव्हा तुला समजेल की तू माझ्या लेकीच्या जीवावर जगून किती ऐश्वर्याचं जीवन जगत होतीस आणि ते किती चुकीचं होतं हेही तुला तेव्हा कळेल. जे त्रास आता होतोय ना भैरवी तुला, तो त्रास तुला पुन्हा होणार आहे. त्यामुळे सावध करतोय की माझ्या मुलीचा वापर करू नकोस, कारण हा दिवस तुझ्या आयुष्यात पुन्हा येणार आहे, असं जगन्नाथ भैरवीला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. भैरवी संतापलेली असते. तिला अगोदरच ताराचा खूप राग आलेला असतो, कारण हा दिवस तिला पाहायचाच नाहीये. सावळीसमोर तारा काहीच नाही हे तिला पाहायचं नाहीये. आणि जेव्हा जगाला समजेल की ताराचा आवाज हा ताराचा नसून सावलीचा आहे, तेव्हा मात्र सगळंच काही बदलून पडेल, सगळंच तिचं कोसळून पडेल हेही तिच्या लक्षात येतं. कारण भैरवीच्या नवऱ्यानेही तिला जाणीव करून दिलेली असते की सावळीच्या जीवावर तू जास्त दिवस जगू शकणार नाही. जे वैभव तू उभं केलं आहेस ते एका पत्त्याच्या घराप्रमाणे कोसळून पडणार हे मात्र सतत भैरवीला आठवत असतं. तिच्या नवऱ्याचे शब्द तिच्या कानावर घुमत असतात, तरीसुद्धा ती यातून मार्ग काढत असते, ते फक्त तिच्या नावासाठी, तारासाठी आणि भैरवी वझे हे नाव समाजात टिकून ठेवण्यासाठी. तेव्हाच तिथे जगन्नाथ पेढ्याचा बॉक्स घेऊन आलेला असतो, त्यांच्यासोबत अलकाही असते. मित्रांनो, आपण पाहतो की जगन्नाथ भैरवीसमोर डान्स करत असतो, नाचत असतो, त्याचा आनंद खूप जास्त असतो आणि त्याने गाणंही तसंच लावलेलं असतं. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला आणि ही गोष्ट मात्र भैरवीला काट्याप्रमाणे टोचत असते. जगन्नाथ फक्त भैरवीला जाणीव करून देण्यासाठी तिथे आलेला असतो की जे दुःख तू आज पाहतेस ते दुःख पुन्हा तुला पाहायला मिळू नये, त्यासाठी सावध हो. आताच माझ्या मुलीची जागा ही ओळख की ती कोण आहे, ती काय आहे आणि त्यावरून मी तुला सांगतोय की सावध राहा. परजीवी ओझे तुझे हे दिवस भरत आलेले, हे जगन्नाथ भैरवीला सांगण्याचा प्रयत्न करतो. परंतु मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की ती भैरवी ओझे आहे आणि ती अशाने शांत होणार नाही. ती ताराला तिची लायकी दाखवून देईल, ताराला दाखवून देईल की जे स्वप्न तू पाहतेस मॉडेलिंगचं ते कधीच पूर्ण होऊ शकत नाही आणि जे स्वतःकडे तुझ्याकडे आहे, जे मी तुझ्यासाठी निर्माण केलं, तू त्याचा आनंद घे आणि तेच तू करू शकतेस आणि त्यातच माझी तुला साथ असेल, असं मात्र भैरवी ताराला सांगते. ताराचा झालेला हा पराजय भैरवी पचवू शकेल का हे पाहणे इंटरेस्टिंग ठरणार आहे. जगन्नाथ भैरवीला तिच्या चुकीची जाणीव करून देतो, परंतु भैरवीला तिची चूक समजेल का हे पाहणे इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर आता मित्रांनो, सावळ्याची जणू सावली ही मालिका पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका.